नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन हे जातीवादी आहे, माझा स्पष्ट आरोप आहे. या ठिकाणी जातीवादपणा करण्याचं काम तत्कालीन शहर अभियंता संजय देसाई यांनी केलं, नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलं, त्यामुळेच नवी मुंबईत बाबासाहेबांचा पुतळा उभा झाला नाही.
अरे बोल मेरी बहना हल्ला.
हा गंभीर आरोप केला आहे Republican Party of India Athawale पक्षाच्या युवक आघाडीचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट यशपाल ओहोळ यांनी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नवी मुंबईत मध्यवर्ती ठिकाणी पूर्णाकृती पुतळा उभा राहण्यासाठी तात्काळ कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी आपले बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. ऐरोली सेक्टर 15 येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक शेजारी ॲडव्होकेट यशपाल ओहोळ यांनी सुरू केलेल्या या आमरण उपोषणास पाठिंबा देण्याकरिता RPIचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा नवी मुंबई निरीक्षक सिद्धराम ओहोळ, RPI महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा शशिकला जाधव, जिल्हा महिला सरचिटणीस नंदाताई गायकवाड, जिल्हा सचिव परमेश्वर गायकवाड, कार्याध्यक्ष युवराज मोरे, दिघा विभाग अध्यक्ष सागर सोनकांबळे, वाशी विभाग अध्यक्ष आयुबभाई खान, ऐरोली विधानसभा अध्यक्ष प्रतीक जाधव, कोपरखैरणे विभाग महिला अध्यक्षा कविता भंडारे, बाळू गायकवाड, अभिमान जगताप आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं RPI कार्यकर्ते आणि बाबांचे अनुयायी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नवी मुंबईमध्ये बाबासाहेबांचा पुतळा झालाच पाहिजे. नवी मुंबईमध्ये बाबासाहेबांचा पुतळा झालाच पाहिजे. नवी मुंबईमध्ये बाबासाहेबांचा पुतळा झालाच पाहिजे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
हे महाराष्ट्र शासनाचं दुर्भाग्य आहे आणि नवी मुंबई महानगरपालिकेचं देखील दुर्भाग्य आहे. त्या दोन्ही प्रशासनाने नवी मुंबईमध्ये अद्यापर्यंत गेल्या 38 वर्षापासूनची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करण्याची मागणी अजूनही त्यांनी पूर्ण केलेली नाही. मागील 1.5 वर्षापूर्वी याच ठिकाणी आजचे उपोषण करते ॲडव्होकेट यशपाल ओहोळ यांनी वाशीमध्ये शिवाजी चौकामध्ये छत्रपती शिवरायांना साक्ष ठेवून याच मागणीसाठी आमरण उपोषण 3 दिवस केलं होतं. तेव्हा त्यावेळच्या आयुक्तांनी उपायुक्तांनी लेखी पत्र देऊन 15 दिवसामध्ये आम्ही समिती गठन करून जिल्हाधिकाऱ्याची परवानगी घेऊन हा आंबेडकर पुतळ्याचा हा प्रश्न आम्ही सोडवू अशा त्याचं आश्वासन दिलं होतं. परंतु गेली 1.5 वर्ष झालं त्यांनी कुठलीही पुढची कारवाई केलेली नाही आणि त्यामुळं नाईलाजाने आमच्या मनामध्ये इच्छा नसताना केवळ बाबासाहेबांच्यासाठी, आमच्या अस्मितेसाठी, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही आमची अस्मिता आहे आणि त्यासाठी या ठिकाणी पुनश्च एकदा ॲडव्होकेट यशपाल ओहोळ यांनी आमरण उपोषणाला आज सुरुवात केलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा नवी मुंबई मध्यवर्ती ठिकाणी बसवण्यात यावा या मागणीकरिता 1.5 वर्षांपूर्वीही ॲडव्होकेट यशपाल ओहोळ यांनी वाशी येथे आमरण उपोषण केले होते. मात्र यावेळी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यानं पुन्हा एकदा त्यांना आमरण उपोषणाचा पवित्रा घ्यावा लागलाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय घटनेचा, भारतीय लोकशाहीचा नेता पे हल्ला बोल, अरे बोल मेरे भाई हल्ला बोल. नवी मुंबई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झालाच पाहिजे. नवी मुंबई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झालाच पाहिजे. हल्ला बोल, अरे बोल मेरी बहना हल्ला बोल, अरे बोल मेरे चाचा हल्ला बोल, अरे बोल मेरे भाई हल्ला बोल.
नवी मुंबई महानगरपालिका हे प्रशासन आहे, हे जातीवादी प्रशासन आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण 1.5 वर्षापूर्वी आम्हाला सांगितलं 15 दिवसात आम्ही समिती आता गठन केलेली आहे आणि सर्व अहवाल कलेक्टरला पाठवून लवकरात लवकर आपण या 2-3 महिन्यात पुतळा उभा करू. परंतु ह्या प्रशासनाच्या मनामध्ये काय आहे, नवी मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा नसावा ही गोष्ट अतिशय लांछनास्पद आहे आणि महानगरपालिकेला त्याचं काहीही वाटत नाही. प्रशासन आहे, इथे जर कुणाची सत्ता असती तर त्या सत्ताधाऱ्यांना आम्ही जाब विचारला असता. इथलं आता सत्ता हे प्रशासन हे आयुक्ताचं प्रशासन आहे, नवी मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन आहे. त्यामुळे त्यांची जबाबदारी आहे की बाबासाहेबांचा पुतळा हा कसा उभा झाला पाहिजे. या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा वाशीमध्ये आहे. आत्ताच मागच्या 2-3 महिन्यापूर्वी ऐरोलीमध्ये दुसऱ्या पुतळ्याचं भूमिपूजन झालं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं भूमिपूजन किंवा या ठिकाणी त्यांना उभा करण्यात का अपयश येतं आहे, याच्या पाठीमागे कोण आहे याचा देखील शोध घेण्याची आता वेळ आली आहे. आणि त्या शोधामध्ये जर कोण सापडला तर आंबेडकरी जनता त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्यांचा विचार हा नुसता सकारात्मक नाही तर तो ठोस झाला नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहील.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.